काजू बी शासन अनुदान योजनेसाठी अर्ज करण्यास 31 ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बी साठी शासनाकडून वित्तीय सहाय्य उपलब्ध करून दिल्यास काजू उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्यास मदत होईल. ही बाब विचारात घेऊन सन 2024च्या काजू हंगामासाठी काजू उत्पादनाकरिता शासनाने राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी काजू बी शासन अनुदान योजना कार्यान्वित केली होती. या योजनेसाठी अर्ज सादर करावयाची मुदत दिनांक 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली असून अनुदान योजनेचा लाभ राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र राज्य काजू मंडळ तथा कार्यकारी संचालक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ संजय कदम यांनी केले आहे. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेची अंमलबजावणी बाबतची प्रक्रिया पणन मंडळाच्या www.msamb.com या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. अनुदान मागणीसाठी विविध विहित नमुन्यातील अर्ज, संमतीपत्र, 7/12, कृषी खात्याचा दाखला, जीएसटी बिल, बँक तपशील, आधार कार्ड, हमीपत्र इत्यादी कागदपत्रे अनुदान मागणीसाठी आवश्यक आहेत. अधिक माहितीसाठी इच्छुक कागद उत्पादक, काजू उत्पादक शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्य काजू मंडळाचे मुख्यालय वेंगुर्ला तसेच उपविभागीय कार्यालय शांतीनगर, नाचणे, जिल्हा रत्नागिरी यांच्याशी अथवा श्री पवन बेर्डे, कृषी व्यवसाय पणन तज्ज्ञ, मोबाईल क्रमांक 7218350054 यांच्याशी संपर्क साधावा. अर्ज प्राप्त करणे तसेच जमा करण्याची सुविधा कुडाळ सुविधा केंद्र, एमआयडीसी कुडाळ, हापूस आंबा निर्यात सुविधा केंद्रे जामसंडे, तालुका देवगड या ठिकाणी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, संदेश चौधरी, संपादक, कोकण विभाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.